Parbhani जिल्ह्यातील जिंतूर शहरात या ठिकाणी शिवसेना शिंदेगट पक्षाचे तालुका प्रमुख ॲडव्होकेट बुधवंत साहेब यांनी आज दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी त्यांच्या कार्यालयामध्ये पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दरम्यान यावेळेस अनेक पत्रकार बांधव देखील उपस्थित आहेत. तसेच या ठिकाणी सुनील ॲडव्होकेट सुनील बुधवंत व त्यांचे सहकारी उपस्थित आहेत. या मंडळीचं आता पत्रकार परिषदेत नेमकं काय सांगणे ते पाहायचं आपल्याला.
आता आपल्या सर्वांना परिचित आहेच की मी ॲडव्होकेट सुनील शिवाजीराव बुधवंत, जिंतूर शिवसेना तालुका प्रमुख या नात्याने मार्च दोन हजार तेवीस पासून जवळपास दीड वर्ष पक्षासाठी मी जिंतूर तालुक्यात तन मन झोकून काम करत आहे. मी जवळपास जे काही आमच्या जिंतूर तालुक्यातील दहा सर्कल आहेत ते दहाला दहा सर्कल प्रमुख आमचे नियुक्त केलेले आहेत. त्यासोबतच पंचायत समितीसाठी जे आमचे गण असतात तिथेच गणप्रमुख सुद्धा नियुक्त केलेले आहेत. आमच्या गावोगावी शाखा आहेत, शहरात असतील, खेडोपाड्यात असतील, तांड्यावस्तीत असतील, प्रत्येक ठिकाणी मी शाखा स्थापन करण्याचा प्रयत्न केला आहे. या दीड वर्षात जी शिवसेना जिंतूर तालुक्यात नव्हती त्या तालुक्यात आम्ही इथं रुजवली, फुलवली आणि जिंतूर तालुक्यात जवळपास प्रत्येक गावात एक शिवसैनिक घडवण्याचा प्रयत्न केला. परंतु या दीड वर्षामध्ये आमच्याच पक्षाचं सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे, इथलच्या जे विद्यमान आमदार आहेत ते सुद्धा महायुतीतल्याच आहेत. परंतु अशा परिस्थिती असताना सुद्धा ही जे सामान्य शिवसैनिक आहेत, जे आमचे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, त्यांना त्यांच्या गावामध्ये म्हणा किंवा तालुक्यातील कुठल्याही गावामध्ये म्हणा काम करण्यासाठी रस्ते असतात, नाले असतात, विजेचे खांब असतात, डीपी असतात, त्याचसोबत सभामंडप असतात इत्यादी जी काही आरोग्य असतात. काही काही शाळेचं बांधकाम, काल मी पुंगळ्या इथे गेलो होतो तर पुंगळ्याच्या भिंतीचं बांधकाम पडलंय पुंगळ्याचं. तर असे काही परिस्थिती आहे प्रत्येक ठिकाणी. तर अशा परिस्थितीमध्ये शाळेला बांधकामासाठी निधी नाही. आरोग्य क्षेत्रात पाहिलं तर दवाखान्यांचे हाल आहेत. येलदरीला गेलो होतो, तिथला दवाखाना गळत होता. तर अशी परिस्थिती असताना आमच्या कार्यकर्त्यांनी म्हटले की ते विकास निधी आमच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, शिवसैनिकांना द्या, जेणेकरून आपली जी प्रशासकीय यंत्रणा आहे ती मजबूत होईल. परंतु पक्षाने एकाही शिवसैनिकाला किंवा एकाही पदाधिकाऱ्याला इथे विकास निधी दिलेला नाहीये. तसेच सर्वात महत्त्वाचा मुद्दा, जे काही विभागीय स्तरावरच्या किंवा तालुका स्तरावरच्या समिती असतात, उदाहरणार्थ संजय गांधी निराधार समिती असेल, त्यानंतर लाडकी बहीण योजनेसाठी अंमलबजावणीसाठीची समिती आहे, त्याच्यानंतर जर का आपण पाहिलं तर अनुसूचित जाती जमाती यांच्या संरक्षणासाठीची समिती असते, तर एकाही समितीवर आमच्या एकाही पदाधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात आलेली नाही.
तर या सर्व बाबी आम्ही वेळोवेळी पक्षामार्फत <clears throat> वरती संबंधित आमच्या उच्चस्तरीय समितीला कळवण्याचा संपर्क प्रमुखामार्फत सुद्धा प्रयत्न केला, परंतु कोणतीही दाद मिळून येत नाही. त्या याच्या निषेधार्थ मी माझ्या तालुका प्रमुख पदाचा आज तुमच्या सर्वांच्या साक्षीने इथे राजीनामा देत आहे. हे पत्र मी आमचे शिवसेनेचे जे मुख्य सचिव आहेत श्री संजयजी मोरे साहेब त्यांना मी आता लगेच तुमच्या समोरच पाठवून देत आहे.
नेमकं आपल्याला विरोध कोणाचा आहे?
आम्हाला विरोध कुणाचाही नाही, परंतु विकास निधीसाठी किंवा पदासाठी संबंधित यंत्रणेने काम करायला हवं. उदाहरणार्थ आता महायुतीचंच आहे सर्व काही सरकार, हे कुणाचा नाही विरोध नाही, फक्त लक्ष वगैरे जर का पाहिलं तुम्ही तर लक्ष द्यायला हवं होतं, तेवढं लक्ष मात्र इथे मिळत नाही. हाच एक आमचा निषेधासाठीचा. तरी मी माझ्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. आता मी यापुढे शिवसेनेच्या तालुका प्रमुख पदावरती नसेल, परंतु माझं जे सामाजिक काम आहे तर तुमच्या सर्वांना माहिती आहे, मी एक जिंतूर चॅरिटेबल ट्रस्टचा अध्यक्ष आहे. एक आमचं एक वाचनालय आहे, ते वाचनालयाचा सुद्धा मी अध्यक्ष आहे. तर या वाचन चळवळ रुजू आम्ही. त्यानंतर मी ते झाडं लावण्यासाठी सुद्धा खूप काम केलेलं आहे. तर आम्ही जे झाडं लावण्याचे कामं असतील, इव्हन आरोग्य क्षेत्रात पण मी माझं काम करत आहे. एक सामाजिक क्षेत्रामध्ये उद्योगधंदे यावेत म्हणून सुद्धा मी काम करत आहे. जिंतूर चॅरिटेबल ट्रस्ट मार्फत आम्ही खूप सारे प्रोग्राम्स सुद्धा घेत असतो, जसं की एक निबंध स्पर्धा घेतली, वक्तृत्व स्पर्धा घेतली, तसेच आम्ही जिंतूर रत्न पुरस्कार देत असतो. तर ही जी काही सामाजिक कार्य आहे ती सामाजिक कार्य माझी मी चळवळीपुढे यामध्ये यापुढे राबवत राहील.
सर, आपण म्हणता की आपल्याला समितीवर नियुक्ती देण्यात आली नाही, निधी दिला जात नाही, त्यामुळे आपण राजीनामा दिलेला आहे. म्हणजे नेमकं विरोध कोणाला आहे आपलं?
हे बघा, मी तुम्हाला अगदी स्पष्ट शब्दात सांगितले की आम्हाला विरोध कोणाचाही नाहीये, फक्त लक्ष नाहीये एवढं लक्षात घ्या.
नाही, म्हणजे शिवसेना शिंदे गटाकडून तुम्हाला लक्ष दिला जात नाही का सहकारी पक्षाकडून लक्ष दिला जात नाही?
नाही, सहकारी पक्षाचा तो त्यांचा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे आणि हा आमचा अंतर्गत प्रश्न आहे.
म्हणजे तुमच्या अंतर्गत प्रश्नामुळे हे राजीनामा देत.
आमच्या अंतर्गत प्रश्नामुळे फक्त आम्हाला मुंबई मार्फत जी काही पक्षाला इथे रसद पुरवायला हवी, जी काही ताकद पुरवायला हवी होती, ती ताकद इथे तरी मिळून येत नाही. ती ताकद देण्यात पक्ष आमचा थोडासा कमी पडतोय असं आम्हाला वाटतंय आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना.
अच्छा,
आणि त्याचबरोबर मी हे सुद्धा सांगतो, आता माझ्यासोबत मी जे काही नियुक्त केलेले आमचे सर्कल प्रमुख असतील आणि गणप्रमुख असतील, आता मी राजीनामा दिला या अर्थाने त्या सर्वांचाही राजीनामा गृहीत धरण्यात यावा हे सुद्धा सांगतो.
असं
म्हणजे आमच्या जिंतूर तालुक्याची सर्वच बॉडी मी बरखास्त करत आहे, संपूर्ण शिवसेनेची. त्याची जी लोकांची नाही, सध्या आमचं कुठंच काहीच नाही.
कोणत्या पक्षासोबत बोलणं चालू आहे आपलं सध्या?
जे काय आहे ते माझं सामाजिक कार्य आहे, त्या कार्यानुरूपच आम्ही पुढे जाऊ आणि जिंतूरची जनता ठरवेल, जनता जनार्दन असते.
म्हणजे राजकारणात काम करायची इच्छा नाही, फक्त सामाजिक काम करायचं.
ते राजकारणात तर आहेच मी, पण समाजकारणातून राजकारणाची जोड असलेलं माझं राजकारण आहे. फक्त राजकारण करत नाही तर समाजकारण करतो. त्यासोबत मी माझ्या वकिलीच्या माध्यमातून इथे खूप लोकांना, गरीब गोरगरीब लोक आहेत, त्यांना मी मदत केलेली आहे. तर ही सर्व जाणीव आहे. फक्त असं जर का तुम्ही स्पेसिफिक म्हटले कोणत्या पक्षाचं वगैरे तर काही नाही आहे, तसं काही नाही.
किती लोक राजीनामा देणार आपल्यासोबत?
तर मी राजीनामा दिला याचा अर्थ संपूर्ण बॉडीच बरखास्त झाली आहे.
बरोबर. बरं, आपलं येणारी विधानसभा निवडणूक लागणार आहे काही महिना दीड महिन्यामध्ये. आपण म्हणता की या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचा आपण राजीनामा दिलेला आहे, त्यामुळे आपण या यानंतर राजकीय पार्श्वभूमी काय राहणार आपली?
जर का तुम्ही आता राजकीय पार्श्वभूमी पाहिली तर एवढं मात्र लक्षात घ्या की आम्ही ज्यांचा प्रचार करू तीच व्यक्ती या जिंतूर विधानसभेचे आमदार होणार. कारण तुम्ही जर का पाहिलं तर आमचं नेटवर्क किंवा आम्ही जी पक्षबांधणी करताना जे काही काम केलेलं आहे ते जिंतूर आणि सेलू जवळपास अडीचशे गाव आहेत विधानसभेसाठी जर का पाहिलं आपण जिंतूर आणि सेलू या दोन्ही विधानसभा क्षेत्रामध्ये दोन्ही तालुक्यांची मिळून तर आमचे जवळपास दोनशे गावामध्ये आमचा एक ना एक कार्यकर्ता आहे तिथे. जर आता आम्ही आमचा सपोर्ट ज्याही उमेदवाराला जाहीर करू, ज्याही पद्धतीने हे करू, तो उमेदवार निश्चितच उमल निवडून येणार, याच्याबद्दल खात्री बाळगू.
नेमकं असं कोणत्या पक्षासोबत बोलणं सुरू आहे का आपल्या महाआघाडी किंवा महायुतीकडून?
आता महायुती किंवा महाआघाडीचा प्रश्न तर संपलायच.
अच्छा,
आता मी राजीनामा दिलेला आहे.
हां.
आता ते मी सर्व माझे जे काही पदाधिकारी आहेत, जी काही आमची मित्रमंडळी आहे, आप्तेष्ट आहे, या सर्वांशी मी अगोदर सुद्धा चर्चा केली आहे आणि यापुढेही चर्चा करू आणि याच्या पुढची भूमिका आहे त्याबद्दल मी एक विशेष.
जिल्ह्यातील जिंतूर शहरात या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख ॲडव्होकेट सुनील बुधवंत यांच्या वतीने पत्रकार परिषद आता नुकतीच संपन्न झालेली आहे. या ठिकाणी त्यांनी सांगितलेले आहे की तालुका प्रमुख म्हणून पद सांभाळताना मागील दोन ते तीन वर्षापासून फार मोठ्या जबाबदाऱ्या आम्ही पार पाडलेल्या आहेत. तसेच ग्रामीण व शहरी भागातील नागरिकांचा विकास कसा व्हावा यासाठी आम्ही नेहमी प्रयत्न करत असतो. त्यामुळे विकासाची आवश्यकता असते, मात्र विकासासाठी लागणारा निधी निधी हा आम्हाला वेळेवर मिळाला नाही, त्यामुळे तो विकास खुंटलेला आहे. दुसरीकडे या ठिकाणी पक्षातून देखील त्यांच्याकडून जेवढं सहकार्य पाहिजे ते सहकार्य मिळत नसल्यामुळे त्यांनी शेवटचा एक मार्ग म्हणून या ठिकाणी शिवसेना शिंदे गट तालुका प्रमुख पदाचा त्यांनी राजीनामा दिला. सोबतच त्यांचं असेही म्हणणं आहे की त्यांच्यासोबत जी असलेली इतर जी मंडळी आहे ते देखील या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाकडून या ठिकाणी राजीनामा दे राजीनामा देणार असल्याची त्यांनी माहिती दिली. दरम्यान या ठिकाणी पुढील भवितव्य काय असा प्रश्न ज्यावेळेस त्यांनी केला तर त्यावेळेस त्यांनी सांगितले की यानंतर मी सामाजिक क्षेत्रात काम करणार आहे आणि काही दिवसानंतर राजकीय वाटचाल काय असणार हे पत्रकार परिषद घेऊन मी नेमकं डिक्लेअर करणार असल्याचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. पुढील भाग असा आहे की सध्या विधानसभेची निवडणूक लागलेली नसली तरी आता सध्या विधानसभेचे वारे वाहत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ॲडव्होकेट सुनील बुधवंत हे कोणत्या पक्षाकडे जातात हे बघणे महत्त्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.
Audio Jungle. Audio Jungle.